आज मी आपल्यासाठी काही ब्युटिफुल एथनिक ट्रेडिशनल कलेक्शनची व्हरायटी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे माहिती का. सॉफ्ट ऑर्गेन्झाच्या फॅब्रिकमध्ये एक सुंदर डिझायनर पीच म्हणजे असं थोडंसं लाईट कलर कॉम्बिनेशनचा व्हरायटी आहे, पाहू शकता. हे तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे, हे तुम्हाला पदर मिळणार आहे, हे तुम्हाला ओव्हरऑल साडी मिळणार आहे. हे कांची पट्टू आहे जो सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला मिळेल, तेही अगदी डिझायनर पीसमध्ये अगदी सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पाहू शकता अगदी सुंदर डिझायनर सोबत हे तुम्हाला मिळणार आहे पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून कलेक्शन. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? जय महाराष्ट्र. आज मी आपल्यासाठी काही ब्युटिफुल एथनिक ट्रेडिशनल कलेक्शनची व्हरायटी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे माहिती का. आता सध्याला कुठे उभे आहे तुम्हाला माहितच असेल ना की आता आपण उभे आहोत सिल्क साडीच्या काउंटरच्या कलेक्शनच्या डिपार्टमेंटमध्ये, जिथे तुम्हाला मिळणार आहे पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून कलेक्शन. आणि ह्या काउंटरची जर मी तुम्हाला ओळख करून देऊ तर ह्या काउंटरमध्ये आपल्याला मिळणार आहे एकशे एकवीस रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून इथे तुम्हाला रॅपेर सिल्क साडीच्या कलेक्शन इथे मिळणार आहे. पाहू शकता एक सुंदर सुंदर डिझायनर पीसेस मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, फक्त साडीच नव्हे तर आज मी तुम्हाला बिझनेस कसे करावं किंवा बिझनेससाठी कशा पद्धतीचे कलेक्शन तुम्ही ठेवू शकता ह्याचीही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम नमस्कार करते आपल्या अजमेरा फॅशन बद्दल आणि आपल्या अजमेरा फॅशन मध्ये तुमचा मनापासून मी स्वागत करते अजून एकदा. तर इथे तुम्हाला अशा प्रकारचे एक एकशे एक कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही जर बिझनेसमध्ये ॲड ऑन करणार ना तर एक चांगल्या पद्धतीचा प्रॉफिट तुम्ही जर इथं कमावू शकणार. प्रॉफिटेबल वस्तू साडीची कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता काय करायचंय, कंटिन्युअसली पाहायचंय आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, कारण की तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलात आणि एक छोटासा बेल आयकॉन दिसतोय तोही क्लिक केलात ना तर नवीन नवीन जो व्हिडिओज येतो ना त्याचं सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि कलेक्शन तुम्ही तेव्हाच तेव्हा पाहून तुम्ही ऑनलाईन ऑर्डरही मागवू शकता. कारण की आपल्याकडे काय ते प्रत्येक सात दिवसामध्ये आपण नवीन नवीन कलेक्शन आणतो, हो की नाही? प्रत्येक सात दिवसामध्ये नवीन नवीन कलेक्शन इथे येतात. त्याच्यामुळे तुम्हाला काय आहे की रिस्टॉक आम्ही करत असतो आणि स्टॉक फिनिश होतच राहत आणि रिस्टॉक परत कधी होणार ते आपल्याला माहित नाही. तर चला आता आपण काय करूयात, वन बाय वन कलेक्शन कडे वळूयात. सर्वप्रथम मी तुमच्यासाठी आणलेले आहे सॉफ्ट ऑर्गेन्झाच्या फॅब्रिकमध्ये एक सुंदर डिझायनर पीच म्हणजे असं थोडंसं लाईट कलर कॉम्बिनेशनचा व्हरायटी आहे, पाहू शकता. हे तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे, हे तुम्हाला पदर मिळणार आहे, हे तुम्हाला ओव्हरऑल साडी मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त अजून एक ब्रासो मटेरियलच्या साडीमध्ये अगदी लाईट वेट मटेरियलची साडी मिळणार आहे, ज्याच्यामध्येही तुम्हाला एक अशाच प्रकारचा लुक मिळणार आहे. आता सध्याला जो लग्नाचा सीझन आहे, हळदीच्या समारंभासाठी जर तुम्हाला पाहिजे अशा प्रकारच्या साड्यांच्या डिमांडेबल कलेक्शन तर आपल्याकडे मिळणार आहे. एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट तरी करून पहा मित्रांनो, एकशे एक कलेक्शन तर तुम्हाला मिळणारच आहे. सोबत तुम्ही पाहू शकता हे कांची पट्टू आहे जो सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला मिळेल, तेही अगदी डिझायनर पीसमध्ये अगदी सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पाहू शकता अगदी सुंदर डिझायनर सोबत अगदी कलर कॉम्बिनेशनची जर मी गोष्ट करू, एव्हरग्रीन असलेली ही साडी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डार्क ग्रीन कलरचा कॉम्बिनेशन देऊन परत तुम्हाला डार्क जो आहे तो पिंक कलरचा कॉम्बिनेशन देऊन एक ओव्हरऑल लुक साडीची कंप्लीट केलेला आहे. पाहू शकता हे तुम्हाला पाहते ना, हे ऍक्च्युली काही कुठलाही तुम्हाला प्रकारचा किंवा हे नाहीये, काय म्हणतात त्याला, स्पार्कल नाहीये, तर हे जरीचं काम आहे आपला. प्युअर सिल्वर कलरचं जरीचं काम तुम्हाला ह्याच्यावरती दिसणार आहे. सोबत अजून एक सिल्क आणि कॉटन सिल्कची मिक्सिंगची साडी कलेक्शन दाखवते विदाऊट बॉर्डर कॉम्बिनेशन. काही लोकांना ना साड्यांमध्ये बॉर्डरचा डिझाईन आवडत नाही, तर तुम्हाला तसल्या प्रकारच्या कलेक्शनमध्ये इंटरेस्टेड असाल तर तुम्ही पाहू शकता हेही अगदी सुंदर डिझायनर पीस आहे. जॅकवर्ड मटेरियलमध्ये कलेक्शन पाहिजे तर तुम्ही पाहू शकता अजून एक व्हरायटी आहे दमदार मचवणारी कलेक्शन, जिथे तुम्हाला बॉर्डरमध्ये जो आहे तो आपल्याला मोराचा डिझाईन दिसणार आहे, म्हणजे फिगर कॉम्बिनेशनचा डिझायनर पीस जो आहे तुम्हाला इथे मिळ-, मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून पाहिजे डिझायनर कॉम्बिनेशनमध्ये जो सिल्क साडीच्या डिझायनर पीसमध्ये तेही डस्टी कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये, तर घ्या, तुमच्यासाठी मी अशा प्रकारचे कलेक्शन आणलेले आहे. मित्रांनो आपल्या इथे कसे एकशे एक कलेक्शन असल्या कारणाने आपण काही क्वचितच कलेक्शन आणतो, जेणेकरून तुम्हाला बिझनेससाठी आयडिया आम्ही द्यावा. आयडिया म्हणजे बिझनेस कसा करावा, घरी बसूनही सुरुवात करू शकता किंवा तुम्ही शॉप टाकूनही बिझनेस करू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. की बाबा हे बिझनेस करण्यासाठी ना तुम्हाला पूर्ण दिवस देणं गरजेचं नाही. जर तुम्ही हाऊसवाईफ आहात तर तुम्हाला बिझनेस करायचे, घरच्या कामासोबत लेकरां बाळांसोबत तुम्ही जो आपला हा बिझनेस सुरुवात करू शकता. ह्याच्यासाठी तुम्हाला दररोज एक तास टाइम देणं गरजेचं आहे. जर तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही बिझनेस करू शकता. ऑनलाईनमध्ये करण्यासाठी तुम्हाला दररोज एक तास देणं गरजेचं आहे. ऑनलाईन बिझनेस करण्यासाठी भरपूर असे सोशल मीडिया आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला जो आहे तुम्ही एक छोटा छोटा रील बनवून तुम्ही व्हिडिओ बनवून जो तुम्ही अपलोड करू शकता आणि चांगला तुम्ही पैसा कमावू शकता. दुसरी गोष्ट, जर तुम्ही एक जीएसटी काढलेला आहात किंवा तुम्ही जीएसटी अप्लाय केलेला आहात, जीएसटी पण तुम्ही काढू शकता बिझनेससाठी. जीएसटीचा प्रोसिजर तुम्हाला जास्त नाहीये, जास्त मोठा नाहीये. जीएसटी काढण्यासाठी तुम्हाला जो एक चार्टर्ड अकाउंट असतो ना, सीए, त्यांच्याकडे तुम्हाला जावं लागेल. तिथे तुम्ही जीएसटीचा जे तुम्ही डॉक्युमेंट्स मागतील ते तुम्हाला की कुणा कुठल्या नावाने तुम्हाला ओपन करायचं आहे, तुमचे काही पॅन कार्ड, आधार कार्ड वगैरे, तुमचा घर स्वतःचा आहे का भाड्याचा आहे का, हे संपूर्ण माहिती तुम्हाला चार्टर्ड अकाउंट ते विचारून घेतात. ते तुम्हाला माहिती संपूर्ण देईल. जर तुम्हाला जीएसटी काढायचं असेल चार्टर्ड अकाउंटकडे जाऊन तुम्ही एक स्वतःचा जीएसटी काढू शकता. जीएसटी काढल्यावरती तुम्ही काय करायचं माहिती का, अमेझॉन असो, फ्लिपकार्ट असो, मीशो असो, ह्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की आपला बिझनेस तुम्ही जो आपल्या सोशल मीडियावरती आणू शकता किंवा सोशल ॲपवरती तुम्ही आणू शकता. तर अधिक माहितीसाठी तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, तुम्ही ऑफलाईनच नव्हे ऑनलाईनही तुमचा एक स्वतःचा एक बजेट तुम्ही ठेवून एक स्वतःचा तुम्ही एक चांगला प्रॉफिट तुम्ही कमावू शकता. तर ह्याच्याबद्दल अजून काही माहिती हवी असेल स्क्रीनवरती नंबर्स आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. कमेंट सेक्शन तर ओपन आहे, तुम्ही कमेंट सेक्शनमध्येही मला कळवू शकता. तर मित्रांनो कलेक्शन कसा वाटला नक्कीच मला सांगा बरं का. आपण भेटूयात अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.